नमस्कार, मराठी अमृतधारामध्ये तुमचे स्वागत आहे. जर तुम्हालाही हे संकेत मिळत असतील तर समजून जा की तुमच्यावर लक्ष्मी देवीची कृपा होणार आहे. माता लक्ष्मी संपत्तीची देवी हिंदू धर्मात अत्यंत पूजनीय आहे. त्यांच्या पूजेसाठी शुक्रवार हा सर्वोत्तम दिवस मानला जातो. महालक्ष्मीचे 8 रूपे आहेत, त्यात तिचे एक रूप महालक्ष्मी ही संपत्तीची देवता मानली जाते. मान्यतेनुसार ज्या व्यक्तीवर देवी लक्ष्मीची कृपा असते त्याच्या आयुष्यात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. त्यांचे जीवन आनंदाने व्यतीत होते. म्हणून असे म्हणतात की जो कोणी धन कमावतो त्याच्यावर महालक्ष्मीची कृपा असणे अत्यंत आवश्यक आहे. माता लक्ष्मी आपल्या घरी येणार आहे असे संकेत त्या स्वप्नातून देतात. जर तुम्हाला अशी स्वप्ने पडत असतील तर समजून जा की तुमच्या घरात माता लक्ष्मी देवी विराजमान होणार आहे. जर तुम्हाला स्वप्नात बीळ असलेला साप दिसला तर समजा की तुमच्या घरी धन येणार आहे. हे स्वप्न संपत्तीची प्राप्ती दर्शवते. जर तुम्ही स्वप्नात स्वतःला झाडावर चढताना दिसले, याचा अर्थ तुमच्याकडे पैसा येत आहे. याशिवाय तुम्ही तुमच्या करिअरमध्ये उच्च स्थान प्राप्त करणार आहात. जर तुमच्या स्वप्नात एखादी महिला किंवा मुलगी नाचताना दिसली तर समजून जा की तुम्हाला अचानक पैसे मिळणार आहेत. जर एखादी व्यक्तीला स्वप्नात सोन्याचे दागिने दिसले तर हे एक शुभचिन्ह आहे की मा लक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जर तुम्हाला स्वप्नात उंदीर दिसला तर हे लक्षण आहे की भगवान गणेश तुमच्या घरात आई लक्ष्मीसोबत बसणार आहेत. जर तुम्हाला स्वप्नात देवता दिसली तर समजून जा की येणाऱ्या काळात माता लक्ष्मी तुमच्या घरी नक्कीच येणार आहे. जर तुम्हाला स्वप्नात मधमाशीचे पोळे दिसले तर ते देखील धनप्राप्तीचे लक्षण आहे.
माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मराठी अमृतधारा.